नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता पहिली यामध्ये आज आपण भाषा विभागातील शेवटचा घटक म्हणजे सोळावा घटक भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे इयत्ता पहिलीच्या मंथन परीक्षेसाठी एकूण सोळा घटक आहेत, त्यातील सोळावा घटक असणार आहे भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, भाषाविषयक सामान्य ज्ञानावर ज्ञानावर आधारित प्रश्नामध्ये आपल्याला काही खास वस्तू, व्यक्ती, वनस्पती व प्राणी यासाठी भाषेत विशिष्ट शब्द वापरले जातात. त्याचप्रमाणे लोकप्रिय वचनेही वापरली जातात. या प्रश्न प्रकारात भाषाविषयक सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न विचारले जातात. बालमित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला भाषेतील विविध प्रकारचे छोटे छोटे प्रश्न विचारले जातात जे की जनरल नॉलेजवर असतात. आता त्यातील पहा, काही व्यक्तीचे नावे, त्यांचे संबोधने किंवा प्रवासाची काही साधने याविषयी माहिती विचारली जाते. तर काय आपण याविषयीची कोणकोणत्या प्रकारची माहिती आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जाते याविषयीचा आपण काही घटकांचा सराव करणार आहोत. पहिला घटक आहे थोर व्यक्तींची नावे व संबोधन. आता एक आहे लोकमान्य. पहा, लोकमान्य जे आहेत ना ते कोणासाठी नाव होतं? बाळ गंगाधर टिळक यांना सर्वजण लोकमान्य म्हणत. त्यानंतर राष्ट्रपिता. आता राष्ट्रपिता कोणाला म्हणतात? मोहनदास करमचंद गांधी म्हणजेच महात्मा गांधीला आपण आपले राष्ट्रपिता देखील म्हणतो. त्यानंतर नेताजी. नेताजी कोण आहे? सुभाषचंद्र बोस यांना आपण नेताजी देखील म्हणतो. त्यानंतर ज्योतिबा फुले, मोहनदास करमचंद गांधी यांना महात्मा ही पदवी देखील लोकांनी दिलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर विनायक दामोदर सावरकर यांना काय म्हणतात? स्वातंत्र्यवीर. त्यानंतर रवींद्रनाथ टागोर यांना काय म्हणतात? गुरुदेव. त्यानंतर जवाहरलाल नेहरू यांना म्हणतात पंडित किंवा चाचा, जे की आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते. त्याचबरोबर पहा, महत्त्वाचे काही आहे ते लक्षात ठेवायचं आहे. आपला राष्ट्रध्वज कसा आहे? तिरंगा, म्हणजे तीन रंगाचा आहे. आपले राष्ट्रगीत काय आहे? जनगण मन, जे की रवींद्रनाथ टागोरांनी लिहिलेलं आहे. आपला राष्ट्रीय प्राणी कोणता आहे बालमित्रांनो? वाघ. नंतर आपला राष्ट्रीय पक्षी कोणता असणार आहे? मोर. त्यानंतर आपले राष्ट्रीय फूल आहे कमळ आणि आपले राष्ट्रीय फळ आहे आंबा. तर ही माहिती आपण नेहमी वारंवार वाचायची आहे, ती लिहून ठेवायची आहे, त्याचा सराव देखील करायचा आहे. आता काही प्रवासाची साधने दिलेली आहेत पहा. आता पाण्यातून चालणारी वाहने कोणकोणती आहेत? तराफा, डोंगी, होडी, जहाज, पाणबुडी हे पाण्यातून चालणारी काय आहेत? प्रवासाची साधने आहेत. तर हवेत चालणारी कोणती आहेत पहा? हवाई छत्री, विमान, हेलिकॉप्टर, अवकाशयान हे सगळे हवेत चालणारी वाहने आहेत. आता जमिनीवर चालणारे वाहने कोणते? सायकल असेल, रिक्षा, बैलगाडी, घोडागाडी, आगगाडी आणि मोटार हे जमिनीवर किंवा रस्त्यावर चालणारे वाहन आहेत. आणखी काही आपण पहा प्रश्नासाठी आपण काही सराव करणार आहोत.
पहा, तीन मुख्य ऋतू महिने दिलेले आहेत. आपल्याला माहित आहे पावसाळा, हिवाळा, उन्हाळा हे तीन मुख्य ऋतू असतात. पण पावसाळा, हिवाळा, उन्हाळा कोणत्या महिन्यामध्ये असतो? तर पावसाळा असतो जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, चार महिने असतात पावसाळ्याचे. त्यानंतर हिवाळा असतो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. त्यानंतर उन्हाळा असतो फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे. म्हणजे आपली शाळा जेव्हा सुरू होते जून महिन्यामध्ये तेव्हा पावसाळा सुरू होतो, पुढचे चार महिने पावसाळा असतो. अशा प्रकारे आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा काही पदार्थ आणि त्यांच्या चवी देखील दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी आंबा कसा असतो? गोड. लिंबू आंबट असतं, मीठ खारट असतं, मिरची तिखट असते, कारले कडू आणि आवळा हा तुरट असतो. या चवीस नेहमीच आपण चाखतो आणि ते आपल्याला माहीत देखील आहेत. त्यानंतर इंग्रजी महिन्यांची नावे दिलेली आहेत. पहा, जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर हे बारा महिने इंग्रजी आहेत. या ठिकाणी फक्त आपल्याला महिने लक्षात ठेवायचे, त्यातील दिवस या ठिकाणी लक्षात ठेवायची गरज नाही. त्यानंतर सहा ऋतू पहा, वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर हे सहा ऋतू देखील सर्व वर्षाचे यामध्ये विभागणी केली जाते. नंतर मराठी महिने कोणते आहेत? बारा महिने असतात. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, आश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. अशा प्रकारे आपण मराठी महिने, इंग्रजी महिने, सहा ऋतू, तीन मुख्य ऋतू व त्यांचे महिने, काही पदार्थाच्या चवी पाहिल्या. याशिवाय आपण काही फळांची नावे या ठिकाणी आपल्याला दिलेली आहेत, जसे की आंबा, फणस, काजू, पेरू, चिक्कू, केळे, संत्रे, सफरचंद, द्राक्षे, मोसंबी. आता यातील काही जर फळं पाहिले तर ते एक बी असणारे आणि अनेक बी असणारे आहेत. ते नंतर आपण पुढे पाहणार आहोत. पण काही झाडांची नावे पण या ठिकाणी आहेत. साग, वड, पिंपळ, देवदर, अशोक, माड, पांगारा, ओक आणि निलगिरी. याशिवाय काही पक्ष्यांची नावे पहा. कावळा, चिमणी, पोपट, घार, गरुड, कबूतर, ससाना, मैना, हंस आणि मोर. त्यानंतर पाळीव प्राण्यांची नावे पाहूया. गाय, बैल, म्हैस, कुत्रा, मांजर, घोडा, शेळी, गाढव आणि उंट. त्यानंतर जंगली प्राण्यांची नावे पहा. चिता, वाघ, सिंह, लांडगा, कोल्हा, हत्ती, तरस, बिबट्या, हरिण आणि गेंडा. याशिवाय आता आठवड्याचे दिवस पहा. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार हे सात आठवड्याचे दिवस असतात. त्यानंतर या ठिकाणी पहा एक बी असणारे फळे आणि अनेक बी असणारे फळे दिलेले आहेत. पहा, एक बी असणारे म्हणजे त्याच्यात एकच बी असतं, जसं की आंबा, बदाम, खजूर, बोर आणि आवळा हे एक बी असणारे आहेत. तर अनेक बिया म्हणजे जास्त बिया असणारे पहा कलिंगड, पपई, पेरू, सीताफळ, चिकू आणि टरबूज या फळामध्ये जास्त बिया असतात एकापेक्षा.
आता मुख्य दिशा पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. आता उपदिशा आग्नेय, वायव्य, नैऋत्य, ईशान्य. त्यानंतर महत्त्वाचे दिनविशेष, काही वर्षभरामध्ये आपले अनेक दिनविशेष असतात, त्यातले काही महत्त्वाचे दिनविशेष आपण लक्षात ठेवायचे आहेत. जसं की प्रजासत्ताक दिन कधी असतो? सव्वीस जानेवारीला. महाराष्ट्र दिन असतो एक मेला. स्वातंत्र्य दिन असतो पंधरा ऑगस्टला. शिक्षक दिन असतो पाच सप्टेंबरला. बाल दिन चौदा नोव्हेंबरला आणि नाताळ येतो पंचवीस डिसेंबरला. हे महत्त्वाचे दिनविशेष आपण लक्षात ठेवायचे आहेत. आता मैदानी खेळ जे मैदानामध्ये खेळले जातात, cricket, volleyball, football, kho kho, kabaddi, विटीदांडू, आंधळी कोशिंबीर आणि लगोरी. तर बैठे खेळ कोणते कोणते आहेत? बुद्धिबळ, सापशिडी आणि कॅरम, ते आपण बसल्या बसल्या देखील खेळू शकतो. तर अशा प्रकारे सामान्य ज्ञानावर आपल्याला अनेक माहिती येत आहे या ठिकाणी आणि यावरच आधारित काही प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आता आपण नमुना प्रश्न पाहूया. पा-, पहिला प्रश्न आहे, आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? आता पर्याय पा एक आहे हत्ती, दोन घोडा, तीन वाघ आणि चार सिंह. तर बालमित्रांनो, वाघ हा आपला काय आहे? राष्ट्रीय प्राणी आहे. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपण या ठिकाणी काय करायचं आहे? गोल करायचा आहे. तीनचं वर्तुळ आपण पूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा घाईघाईमध्ये वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. अशा प्रकारे आपण पर्याय क्रमांक तीनला गोल करणार आहोत. याशिवाय आता व्यवसाय दिलेला आहे तो आपण सोडूया. पहा प्रश्न एक ते सतरा खालील प्रश्नांची योग्य उत्तरे पर्यायातून शोधा. आता एक आहे, खालीलपैकी पाण्यावर चालणारे वाहन कोणते? आता पाण्यावर कोणते वाहन चालते? आपण पहा, एक जहाज, दोन विमान, तीन रिक्षा आणि चार बस. आता आपण जर नीट पर्यायाचं निरीक्षण केलं तर विमान हवेत चालत असतं, रिक्षा रस्त्यावर, बस देखील रक्षावर रस्त्यावर चालते जमिनीवर, आणि जहाज मात्र पाण्यावर चालते. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे. एकचा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे अशा प्रकारे. परत दोन आहे, पक्ष्यांचा राजा कोणाला म्हणतात? एक आहे गरुड, दोन कावळा, तीन चिमणी आणि चार घुबड. तर बालमित्रांनो, पक्ष्याचा राजा असतो गरुड. पर्याय क्रमांक एक आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. पहा बालमित्रांनो, एक लक्षात ठेवा, पक्ष्यांचा राजा गरुड आहे, पण आपला राष्ट्रीय पक्षी काय आहे? मोर आहे. या ठिकाणी आपलं गल्लत होण्याची दाट शक्यता असते. त्यानंतर पुढे पहा, खालीलपैकी पाळीव प्राणी कोणता? आता पाळीव प्राणी म्हणजे जो काही माणूस सांभाळतो किंवा माणसाजवळ येतो, तो घरी राहतो आपल्या. तर एक बघा, एक आहे वाघ, दोन कुत्रा, तीन लांडगा आणि चार सिंह. आता जर आपण पाहिलं तर वाघ, लांडगा, सिंह याला आपण कोणी घरामध्ये पाळतो का, सांभाळतो का? नाही. तर आपला कुत्रा हा काय असतो? पाळीव प्राणी. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. दोनचा पर्याय आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे बघा चार, खालीलपैकी एकच बी असलेले फळ कोणते?
आता एक आहे पेरू, दोन सीताफळ, तीन कलिंगड आणि चार आहे आवळा. आता आपण जर या सर्व फळांची माहिती घेतली तर आवळ्यामध्ये फक्त एकच बी असतं, कलिंगडामध्ये, सीताफळामध्ये आणि पेरूमध्ये एकापेक्षा जास्त बी असतात. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. चारचं वर्तुळ आपण अशा प्रकारे गोल करायचं आहे. पुढे प्रश्न आहे चाक साखरेची चव कशी असते? आता पर्याय पाहूया, एक खारट, दोन गोड, तीन तुरट आणि चार आंबट. आता आपण सर्वजण साखर खातात, साखरेची चव कशी असते? गोड. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न सहा, जुलै हा महिना कोणत्या ऋतूत येतो? एक पावसाळा, दोन हिवाळा, तीन उन्हाळा आणि चार आहे उन्हाळा व हिवाळा. आता आपण सांगितलं बा जून महिन्यापासून पावसाळा सुरू होतो. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर हे चार महिने पावसाळ्याचे असतात. म्हणजे जुलै महिना कोणत्या ऋतूमध्ये येतो? पावसाळा. पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे. एकचा पर्याय आपण गोल करायचा आहे. आता पुढील प्रश्न पहा सातवा, खालीलपैकी सर्वात मोठा प्राणी कोणता? एक आहे हत्ती, दोन चिता, तीन वाघ आणि चार सिंह. आता या चारही जरी प्राण्यांचं आपण निरीक्षण केलं किंवा आपण चित्रामध्ये पाहिले असतील किंवा टी व्हीमध्ये पाहिले असतील तर सगळ्यात मोठा कोणता असतो? हत्ती. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. एकचा पर्याय आपण अशा प्रकारे गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आठ, मोहनदास करमचंद गांधी यांना कोणते संबोधन वापरतात? आता एक राष्ट्रपिता, दोन नेताजी, तीन गुरुदेव आणि चार पंडित. पहा आपण जर पर्याय पाहिले तर नेताजी सुभाषचंद्र बोससाठी असतं, गुरुदेव रवींद्रनाथ टागोरांसाठी असतं, पंडित चाचा नेहरू म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरूंसाठी असतं. म्हणजे राष्ट्रपिता मोहनदास करमचंद गांधी यांना संबोधलं जातं. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे. एकचा पर्याय आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. पहा पुढे, खालीलपैकी तुरट चव कशाची असते? एक मीठ, दोन कारले, तीन मिरची का चार आवळा. आता मिठाची तुरट चव नसते का? नाही, खारट असते. कारले कडू असते, मिरची तिखट असते. मग आवळा कसा असतो? तुरट. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे. चारचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढे प्रश्न दहा, आठवड्यात एकूण किती दिवस असतात? पर्याय पहा, एक आहे आठ, दोन पाच, तीन बारा का चार सात. आता आठवड्यात आपल्याला आठ म्हणण्याची गलत होऊ शकते, पण विद्यार्थी मित्रांनो आठवड्यामध्ये सात दिवस असतात, सोमवार ते रविवार आहे ना. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपण या ठिकाणी गोल करायचा आहे. चारचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढील प्रश्न आहे पहा अकरावा, खालीलपैकी मराठी महिना कोणता? एक मार्च, दोन पौष, तीन एप्रिल आणि चार सप्टेंबर. पहा आता मार्च, एप्रिल आणि सप्टेंबर हे इंग्रजी महिने आहेत, तर पौष हा मराठी महिना आहे. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे.
पुढील प्रश्न आहे बारावा, खालीलपैकी मुख्य दिशा कोणती? एक ईशान्य, दोन पूर्व, तीन वायव्य, चार आग्नेय. ईशान्य, वायव्य आणि आग्नेय ह्या उपदिशा आहेत, तर पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या मुख्य दिशा असतात. म्हणजे पर्याय क्रमांक दोन पूर्व ही मुख्य दिशा आहे. तर आपण या ठिकाणी दोनचं वर्तुळ गोल करायचं आहे या प्रकारे. पुढे आहे आपले राष्ट्रीय फूल कोणते? पर्याय पहा, एक कमळ, दोन गुलाब, तीन झेंडू आणि चार आहे जास्वंद. आता आपण या चारही जर फुलाची माहिती घेतली तर आपलं राष्ट्रीय फूल कोणतं आहे? कमळ. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. पर्याय एकचं वर्तुळ आपण गोल करायचं आहे. पुढील प्रश्न आहे पहा, प्रश्न क्रमांक चौदावा, खालीलपैकी कोणता प्राणी जंगलात राहतो? एक घोडा, दोन म्हैस, तीन शेळी, चार कोल्हा. आता घोडा, म्हैस, शेळी हे माणूस सांभाळतो, तो पाळीव प्राणी आहे. कोल्हा हा कुठे राहतो? जंगलामध्ये राहत असतो. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार आहे. चारचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे पंधरावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पक्षी नाही? आता बघा पक्षी कोणता नाही आपल्याला शोधायचा आहे. आपण पर्याय पाहूया. एक आहे पोपट, दोन आहे हत्ती, तीन चिमणी आणि चार कबूतर. सगळ्यात सोपं आहे, हत्ती काय आहे? प्राणी आहे, तो पक्षी नाही. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे आहे प्रश्न क्रमांक सोळावा, खालीलपैकी अनेक बिया असलेले फळ कोणते? पर्याय पाहूया. एक टरबूज, दोन आंबा, तीन बोर आणि चार आवळा. आता आपल्याला अनेक बिया म्हणजे एकापेक्षा जास्त बिया असणारं फळ शोधायचे. पहा, आंब्यामध्ये एकच कोय असते, बोरीमध्ये पण एकच अटळी असते आणि आवळ्यामध्ये पण एकच अटळी असते. पण टरबुजामध्ये एकापेक्षा जास्त बिया असतात. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं काय असणार आहे? उत्तर असणार आहे. एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे प्रश्न क्रमांक सतरा आहे पहा, स्वातंत्र्य दिन केव्हा साजरा केला जातो? पर्याय पाहूया. एक आहे पंधरा ऑगस्ट, दोन आहे सव्वीस जानेवारी, तीन आहे पाच सप्टेंबर आणि चार आहे पंचवीस डिसेंबर. आता पर्याय जर चारही पाहिले तर विद्यार्थी मित्रांनो पंचवीस डिसेंबरला असतो नाताळ, पाच सप्टेंबरला शिक्षक दिन, सव्वीस जानेवारीला आपला प्रजासत्ताक दिन असतो आणि पंधरा ऑगस्टला काय असतो? स्वातंत्र्य दिन. की भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळालेलं आहे, म्हणून आपण स्वातंत्र्य दिन हा पंधरा ऑगस्ट दिवशी साजरा करतो. पर्याय क्रमांक एक आपलं या ठिकाणी उत्तर असणार आहे. एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे गोल करायचं आहे. एक लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये वर्तुळ गोल करताना ते संपूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा घाईघाईमध्ये वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण सामान्य ज्ञानावर आधारित काही प्रश्नांचा सराव केला.
हा होता आपला घटक क्रमांक सोळावा, जो आपला की परीक्षेमध्ये जो आपला पेपर असणार त्यातील भाषा विभागामधील हा शेवटचा घटक होता. मला आशा आहे आपण भाषा विभागातील एक ते सोळा सर्व घटक त्यावर आधारित विविध प्रश्नांचा सराव केला आहे. आपण वारंवार हे व्हिडिओ नेहमी पहा, त्याचा सराव करा. तसेच हे सर्व आपण परीक्षेसाठी आपणाला महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण नेहमीच पाहण्याचा प्रयत्न करा. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.